तुकाराम मुंढे यांच्या बदलीमुळे पुन्हा एकदा नवीन वाद समोर आलेला आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी माजी I A S officer Mahesh Zagde sir आता आपल्या सोबत आहेत. अ, सर, काय सांगणार, ज्या पद्धतीने खरं तर अ, तुकाराम मुंढे यांचे अ, खरं तर याआधी पी एम पी एलचे अध्यक्ष, त्यानंतर नाशिकमध्ये नाशिक महापालिकेचे आयुक्त, पुन्हा मंत्रालयात आणि आता त्यांना एड्स नियंत्रणाच्या अ, डिपार्टमेंटमध्ये विभागात त्यांची बदली करण्यात आली. तर काय सांगणार एकूणच खरं तर त्यांच्या ज्या पद्धतीने बदली होत आहेत, कमी कालावधीमध्ये जास्त बदली, काय नेमकं?
यामध्ये असं आहे की आता त्यांची बदली नियोजन विभागामधून ते सहसचिव पदावरती झालेली होती, तिथून आता एड्स नियंत्रण सोसायटी झालेली आहे. हे मग हे त्यांनी स्वतःहून मागवून घेतलेली बदली आहे का हे शासनाने केलेली आहे हे आपल्याला समजणं कठीण आहे. पण त्यांनी जर मागवून घेतली असेल तर मग हा प्रश्नच येत नाही त्याच्यामध्ये. पण त्यांची शासनाने पुन्हा बदली केली असेल तर त्याची कारणमीमांसा काय आहे ते पब्लिकला, लोकांना समजणं गरजेचं आहे की त्यांची बदली कशामुळे झालेली आहे. कारण नियोजन विभागसुद्धा तितका अत्यंत महत्त्वाचा विभाग आहे आणि या विभागामधून राज्याचे पुढील जे भवितव्य असते त्याबाबतची योजना तयार होणं, वित्तीय नियंत्रण येणं असा एक अतिशय महत्त्वाचा विभाग होता. आणि तिथे तुकाराम मुंढेंची यांची बदली झाली होती म्हणजे त्यांना काम करण्यासाठी अतिशय चांगलं असं त्यामध्ये त्यांना त्याच्यामध्ये त्याची हे झाली असते की त्याची त्यांनाही फायदा झाला असता आणि राज्यालाही फायदा झाला असता.
बरं.
त्यामुळे आता आपल्याला जोपर्यंत समजत नाही की शासनाने केलेली आहे की त्यांनी स्वतः मागून घेतलेली आहे तोपर्यंत मला वाटतं की यावरती भाष्य करणं तितकंसं योग्य होणार नाही.
पण निश्चितच पण सर, ज्या पद्धतीने खरं तर ते नियोजन विभागात यापूर्वी काम करत होते ना, आता त्यांना एड्स नियंत्रण विभागात टाकलंय, तर साईड पोस्टिंग म्हणता येईल का ही ज्या पद्धतीने? मग कुठंतरी असं होतं की त्यांना मुख्य प्रवाहातूनच बाहेर टाकण्याचा हा प्रकार आहे का?
राज्यामध्ये कोणतंच साईड पोस्टिंग हा प्रकार नाही. खरं म्हणजे जनतेला असं वाटतं की साईड पोस्टिंग असतं आणि मेन पोस्टिंग असं काही नाही आहे. प्रत्येक पोस्टिंगच्या बाबतीमध्ये त्याचं महत्त्व असतं. अर्थात आता आपण एड्स नियंत्रण सोसायटी जर म्हटलं तरी राज्याच्या दृष्टीने जे काही आरोग्याचे प्रश्न आहेत त्यामध्ये त्या एड्स नियंत्रण सोसायटीचं सुद्धा तितकंसं महत्त्व आहे. त्यामुळे साईड पोस्टिंग किंवा मेन पोस्टिंग यापेक्षा त्या अधिकाऱ्याची लायकिंग काय आहे, त्या अधिकाऱ्याच्या बाबतीमध्ये राज्य त्याचा कसा वापर करून घेईल हे महत्त्वाचं असतं. आणि त्यासाठी मग सुप्रीम कोर्टाने एक गाईडलाईन करून द्यावी असं सांगण्यात आलेलं होतं. एक खूप अशा अधिकाऱ्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका केली होती आणि I S अधिकारी किंवा ऑल इंडिया सर्व्हिस ऑफिसरची नेहमी नेहमी बदली होणं आहे म्हणून त्याच्यावरती एक धोरण असावं. त्या धोरणाप्रमाणे सध्या की राज्याचे मुख्य सचिव आहेत आणि त्यांच्याबरोबर जे दोन वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्या समितीने एखादी पोस्ट रिक्त जर असेल तर कुठला अधिकारी द्यायचा आणि ते अधिकारी त्या पोस्टसाठी सुसंगत आहे किंवा नाही याचे तीन लोकांचं पॅनल करून मग माननीय मुख्यमंत्र्यापुढे ते द्यायचं असतं आणि त्याच्यातून एकाची निवड त्यांनी करायची असते. ही ती प्रक्रिया आहे. अर्थात ही प्रक्रिया पाळली गेली असेल, पण ह्या प्रक्रिये पाळताना प्रक्रिया राबविताना मग तुकाराम मुंढे यांची गरज कुठे आहे, त्यांच्या जे कर्त काम करण्याची जी पद्धत आहे त्याचा फायदा आणखी कुठे करून घेता येईल, हे राज्य शासनाचं काही धोरण आहे ते आपल्याला त्या समितीने जे काही शिफारसी केल्या आहेत त्यावरून समजून समजलं जाईल. मला वाटतं की या समितीच्या शिफारसी ह्या जनतेपुढे आल्या पाहिजेत.
पण असं म्हटलं जातं की मुंढे हे टॉपर अधिकारी आहेत, मग अशा अधिकाऱ्यांना काही स्पेशल अधिकार असतात का? काय तुम्ही सुद्धा या संपूर्ण याच्यातनं प्रणालीतनं गेलेला आहात, काय नेमकं सांगणार?
नाही, असं काही नाही. सर्व अधिकारी एकदा सेवेमध्ये आल्यानंतर सर्व अधिकारी समान आहेत. म्हणजे याच्यामध्ये काही की अमुक अधिकारी याला जास्त अधिकार आहेत आणि तमुक अधिकाऱ्याला कमी अधिकार आहेत असं नाही आहे. एक आहे की काम करण्याची प्रत्येकाची पद्धत असते आणि मी मागे एकदा बोललो होतो की अधिकाऱ्यांची बदली होणं यापेक्षा मीडियाने आणि जनतेने हे बघितलं पाहिजे की त्याला जे कामकाज दिलेलं आहे. उदाहरणार्थ आता नाशिक महानगरपालिकेच्या तिथल्या प पदामुळे स्थानिक जनतेला नेहमी नेहमी जर अधिकारी बदलले तर त्यांच्या दृष्टीने काय परिणाम होणार आहे, किंवा पी एम पी एल असेल किंवा आणखी असे सगळ्या कुठल्याही बाबतीमध्ये तर त्या पोस्टच्या दृष्टीने तिथे त्या कुठल्याही अधिकाऱ्याची, मग केवळ तुकाराम मुंढेच नाही आहे, तर त्यांना निश्चितपणे कमीत कमी दोन वर्षाचा तरी कालावधी मिळाला पाहिजे. अर्थात अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये केवळ दोन वर्ष तिथे मिळाले म्हणून काहीच काम करायचं नाही किंवा वाटेल तसं काम करायचं आहे असा बॅलन्स दोन्हीचा असला पाहिजे. म्हणून पुन्हा एकदा एक प्रश्न महत्त्वाचा येतो की एखादं पद आहे आणि त्या पदाची योग्यता असलेला अधिकारी तिथे आहे किंवा नाही आणि तो जनतेची कामं करतोय की नाही, किंवा मग केवळ असं काही प्रक्षोभ निर्माण होतो असं काही होतोय का, ह्या सगळ्या सारासार करण्याच्या गोष्टी, विचार करण्याच्या गोष्टी आहेत.
निश्चित सर, पण ज्यावेळी एखाद्या अधिकाऱ्याला त्याच्या मनासारखी पोस्टिंग मिळत नसते तर त्याच्यासमोर नेमका काय पर्याय असतो अशा वेळी मनासारखी पोस्टिंग जर मिळाली?
अधिकाऱ्यांच्या मनासारखं पोस्टिंग खरं म्हणजे हा प्रश्न चुकीचा आहे. अधिकाऱ्यांच्या मनासारखं पोस्टिंग कधीच असू नये. राज्य शासनाला हे आधी कुठे कोणाची कुठल्या पदावरती बदली करायची पूर्ण अधिकार आहेत. अर्थात ते अधिकारसुद्धा असे काही अनिर्बंधित अधिकार नाही आहेत. एखाद्या पदासाठी कुठला अधिकारी चांगला आहे, तो अधिकारी तिथे कसा चांगला कार्यक्षम काम करेल आणि जनतेसाठी तो कसा उपयोगी पडेल हे राज्य शासनाने ठरवायचं असतं आणि त्याची एक प्रक्रिया असते. त्यामुळे की चॉईस पोस्टिंग हा खरं म्हणजे राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यामध्ये अधिकाऱ्यामध्ये लागलेला एक रोग आहे. तर हे केवळ त्या अधिकाऱ्यांना पाहिजे तसं पोस्टिंग मिळवणं यापेक्षा जनतेला आणि त्या विभागाला कुठल्या प्रकारच्या अधिकाऱ्याची गरज आहे आणि तिथे पोस्टिंग केल्यानंतर तो अधिकारी तसं काम करतोय का, का दुसराच काही वेगळा अजेंडा राबवतोय, हाही महत्त्वाचा पाहण्याचा एक महत्त्वाचा विषय आहे.
मग सरकारचं या बाबतीत कुणाचं नियंत्रण असू शकतं का? या संपूर्ण ज्या पद्धतीने बदलीचे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या ज्यावेळी ज्यावेळी बदल्या होतात त्या त्यावेळी वाद समोर येत असतात, अशा वेळी सरकारचं काही नियंत्रण असू शकतं?
याबाबत सरकारचं नियंत्रण आहे आणि यापूर्वी मी सांगितल्याप्रमाणे सुप्रीम कोर्टमध्ये काही वरिष्ठ अधिकारी, कॅबिनेट सेक्रेटरी रिटायर्ड आहेत, ते गेले होते आणि सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिलेला आहे की कोणत्याही अधिकाऱ्याची अशी बदली होऊ नये की जेणेकरून त्याचा कार्यकाल कमी झालेला असेल. जर बदली करायची जर असेल तर मग एक त्याच्यासाठी सिव्हिल सर्व्हिसेस पॅनल असावं. ते पॅनल कुठली प पद रिक्त आहे, त्या पदासाठी कुठले अधिकारी सर्वात जास्त चांगले लायक असतील, अशा तीन अधिकाऱ्यांचं पॅनल करून मग ज्यांना बदलीचे अधिकारी आहेत त्यांच्याकडे त्यांनी प्रस्ताव द्यायचा असतो आणि त्यांना जर ते आवडलं नाही तिन्ही अधिकारी एकही, तर त्यांनी तर त्याच्यामध्ये त्यांचं मत नोंदवायचं असतं की या तिन्ही अधिकाऱ्यापैकी मला कुठला अधिकारी द्यायचा नाही आहे. त्यामुळे याच्यावरती सरकारचं संपूर्ण नियंत्रण आहे, पारदर्शकता आहे. अर्थात त्या पद्धतीनेच होतं की नाही हा वेगळा मुद्दा आहे की ह्या पद्धतीची पद्धती ठरवून देण्यात आलेली आहे.
बरोबर.
मला वाटतं की ही पद्धती जर जनतेपुढे कायमस्वरूपी जर आली तर यामध्ये आणखी यामध्ये जास्त पारदर्शकता येऊ शकेल.
निश्चितच. पण ज्या पद्धतीने खरं तर तुकाराम मुंढेंच्या बदलीबाबत असं बोललं जातं की सुधीर मुनगंटीवारांनी कुठेतरी त्यांना साईडलाईन करण्याचा प्रयत्न केलेला आहे या संपूर्ण प्रकरणात, असंही बोललं जातं.
असं अफवावरती किंवा सांगोवागे हे म्हणण्यात काही अर्थ नाही आहे. याच्यामध्ये एक आहे की मीडियाने आणि सर्वसाधारणपणे जनतेने सुद्धा अमुक अधिकाऱ्याची बदली याच्यात थोडंसं प पलीकडे जाऊन असं मॅच्युअर्ड असा एक स्टँड घेतला पाहिजे की अमुक पदासाठी कोण अधिकारी योग्य आहे आणि त्या पदाची काय गरज आहे आणि त्याप्रमाणे त्या पदाच्यासाठी जे काही आवश्यकता आहे ते काम त्यांनी केलं किंवा नाही हे महत्त्वाचं आहे. अधिकारी महत्त्वाचा नाही आहे, महत्त्वाचं जनतेचे बारा कोटी जनतेचं जे कामकाज आहे ते महत्त्वाचं आहे. त्यामुळे थोडासा फोकस हा मीडियाचा आणि जनतेचा सुद्धा आता इथून पुढे बदलला पाहिजे.
निश्चित. सर, ज्या पद्धतीने खरं तर अशा पद्धतीने साईड पोस्टिंग असू दे किंवा इतर अधिकाऱ्यांच्या बदली संदर्भातला जो मुद्दा असू दे, विरोधक किंवा एकूणच जनता मुख्यमंत्र्यांवरती दबाव टाकण्यात कुठेतरी कमी पडते, एकूण सरकारवरती असू दे.
नाही, याच्यामध्ये मी पुन्हा सांगतो की साईड पोस्टिंग हा विषयच नाही आहे. याच्यामध्ये मेन स्ट्रीम पोस्ट आणि साईड पोस्ट हा विषयच नाही आहे. हा विषय असा आहे की जनतेला त्या पदासाठी काय अपेक्षित आहे. उदाहरणार्थ एखादं पद असेल की आता ट्रान्सपोर्ट कमिशनर आहे, परिवहन आयुक्त आहेत आणि राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट्स होत आहेत, चुकीच्या पद्धतीचे लायसन्सेस दिले असतील आणि मग त्या आयुक्ताकडे परिवहन आयुक्ताने काही बघायचंच नाही, हा विषय नाही आहे. कारण ती आपण समजा तुमच्या म्हणण्याप्रमाणे ती मेन स्ट्रीम पोस्ट आहे, पण असं होत नाही आहे. त्यामुळे जनतेला काय गरजेचं आहे आणि मुख्यमंत्र्यांवरती दबाव आणण्याचं काही कारण कारण नाही, कारण तिथे मुख्य सचिवांची जबाबदारी आहे आणि त्यांच्यावर असलेल्या इतर दोन प्रतिनिधींची जबाबदारी आहे की त्यांनी योग्य तो अधिकारीच त्या पदाला निवडला पाहिजे. आणि मुख्यमंत्री साहेबांनी जर त्याच्यामध्ये नाही म्हटलं तर मग लोकांना बोलायला वाव आहे. पण जर अधिकाऱ्यांनीच जर यांचं नाव हे हे केलं असेल, प्रपोज केलं असेल किंवा अधिकाऱ्यांनीच त्यांची बदली जर प्रपोज केली असेल तर मला वाटतं की मुख्यमंत्र्यांना काही ब्लेम करण्यात अर्थ नाही.
निश्चितच. पण सर, ज्या पद्धतीने तुम्ही सुद्धा या संपूर्ण प्रशासकीय यंत्रणेचा एक भाग होता, तुम्ही सुद्धा काम केलंय आणि तुमच्यासाठी सुद्धा काही अनुभव होते. लोकप्रतिनिधी आणि अशा पद्धतीने प्रशासकीय अधिकारी यांच्यातला हा वाद काही नवा नाहीये. तुमचा नेमका या संपूर्ण याच्यातला काय अनुभव होता?
यामध्ये खरं म्हणजे की आपण बदली होईल या दृष्टीने कुठे कॉम्प्रोमाइज करणं हे चुकीचं आहे. त्यामुळे त्याप्रमाणे बदली झाली तर नाराज होणे चुकीचं नाही आहे चुकीचं नाही आहे. कारण कसं आहे की एक शेवटी लोकशाहीमध्ये अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांची सांगड असते आणि अधिकारीच बरोबर आणि लोकप्रतिनिधी चुकीचे हे असं जे काही भासवलं जातं तेही चुकीचं आहे. कारण शेवटी लोकप्रतिनिधींना तिथली व्यवस्था चालवायची असते. अर्थात ही व्यवस्था चालवताना अनिर्बंध असे काही निर्णय त्यांनी घेऊ नयेत म्हणून ते त्यासाठी जी काही प्रणाली ठरवून देण्यात आलेली आहे न्यायालयाच्या मान्यतेने, ती प्रणाली वापरली जाते की नाही याकडे खरं म्हणजे जनतेने लक्ष देण्याची गरज आहे की बदल्याचं धोरण काय आहे, मग ह्या धोरण नसेल तर ते धोरण का आणलेलं नाही आहे आणि ह्या धोरणाच्या दृष्टीने मग त्याचा अंमलबजावणी होते का. माझ्या करिअरमध्ये मला असं जाणवलं की आपल्याला फार दोन वर्षाने तीन वर्षे मिळतील या भ्रमात न राहता आज संध्याकाळी आपली बदलीची ऑर्डर येऊ शकते, तोपर्यंत तुम्हाला जे काही चांगलं काम करायचं असेल तुम्ही ते करू शकता आणि त्याच्यामुळे बदली झाली तर काय त्याच्यामध्ये फार काही नाराज व्हायचं काही कारण नाही आहे, कारण काही कुठलाही तिथे परमनंटली कुणीच आलेला नसतो. त्यामुळे याकडे वेगळ्या दृष्टीने पाहणं मी मला स्व सुरुवातीपासूनच केलेलं होतं, त्यामुळे मला त्याचा कधी काही त्रास झालेला नाही.
निश्चित, पण या बाबतीत नेमकं कोण चुकतंय सर? तुकाराम मुंढे चुकतायत की लोकप्रतिनिधींचं चुकतंय? ज्या ज्यावेळी ते तुकाराम मुंढे ज्या ज्या ठिकाणी जात आहेत त्या त्या ठिकाणी असा एक वाद होतो की लोकप्रतिनिधी वर्सेस तुकाराम मुंढे. मग खरं तर जनतेमध्ये सुद्धा हा एक मोठा संभ्रम आहे की नेमकं कोण हे होतं.
यामध्ये असं आहे की आपण खूप मोठे संघर्ष करून लोकशाही या देशामध्ये आणलेली आहे आणि लोकशाही आणली म्हणजे लोकप्रतिनिधींनी चालवण्याची ही लोकशाही आहे. ते काही अधि अधिकाऱ्यांनी अनिर्बंधपणे चालवण्याचं हे काही आपली शासकीय व्यवस्था नाही आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधींना तेवढा त्यांचा मान म्हणजे त्यांचाच मान आहे आणि अधिकारी जे आहेत ते त्यांनी खरं म्हणजे की त्याची अंमलबजावणी करण्याची गरज आहे. पण असं करताना लोकप्रतिनिधींनी जर काही चुकीच्या गोष्टी जर सांगितल्या तर त्या चुकीच्या गोष्टी न करणे आणि घटनात्मक ज्या काही बाबी असतील किंवा कायद्याच्या दृष्टीने ज्या गोष्टी असतील त्याच पाळणे हे करणं गरजेचं आहे. पण अर्थात हे करताना अतिशय मॅच्युअर्ड असा अधिकारी लागतो की तुम्हाला कन्फ्लिक्ट कुठे होणार नाही. लोकप्रतिनिधींनी किती तुम्हाला समजा काही दबाव आणण्याचा प्रयत्न केला तर त्यामधूनही मार्ग निघू शकतात आणि त्याच्यामध्ये मग मला वाटतं की मॅच्युअर्ड जर तुम्ही वागले तर मला वाटतं की असं काही कन्फ्लिक्ट होण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
धन्यवाद सर. तर हे होते महेश झगडे सर, ज्यांनी स्पष्ट केलं की ज्या पद्धतीने तुकाराम मुंढे यांना ज्या ठिकाणी पोस्टिंग दिलेली आहे ती साईड पोस्टिंग नाही आहे, तर ज्या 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 ठिकाणी बदली होईल त्या त्या ठिकाणी खरं तर जनतेसाठी काम करत राहणं हा एक महत्त्वाचा सल्ला त्यांनी या निमित्ताने दिलाय. कॅमेरामन अभिजित पिसेसह मी Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.